Welcome to my new blogs. कसे आहात माझ्या मराठी भावांनो बहिणींनो? लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
ना.
हा, त्या घाटात
सगळं बंद झालं काय घास होता.
घाटात पलटी झाली.
तुझं लग्न झालं ना रे?
हा, झाले ना लग्न.
म्हणजे गेली दोघांना दिसली पण बरोबर काला
तुझी बायको कुठे आहे? हा,
गॉगल नाही दिसत.
होय रे.
तिकडे त्यांच्या घरी असतील.
कोणाच्या?
जेवण केलं म्हणलं चला म्हणलं आता मला खाली
हा,
जेवण केलंय म्हणतोय आता.
काय झालं तशी
अरे तो लग्न झालत ना.
जास्त ना
कोणाची कोणाची पोरगी होती?
काय असते आपली तर आम्हाला गावात बरं का आपला कालचा तो मला दोन रुपयासाठी
असते कोणाची? हा,
तो म्हणतोय का गावात हमाल आहे कालचं.
काय
गावात काय?
तो मला काय तिथं चहा प्यायला मला दोन रुपयासाठी इकडे लांब जायला पडत आहे म्हणला तो.
हमाल गावात आहे म्हणला कालचं. ते काय विचार देतो, काय उत्तर देतो <laughs> आयला. होय तावरे, होय काय ह्यो काय उत्तर देतो?
आम्हाला जाऊन दिला का मसन वाटत.
ते लाज होत, सांगू नाही वाटत त्याला, ते इन्सल्ट झाल्यासारखं वाटतं त्याला, त्यामुळे ते सांगत नाही.
आता कुठे काय राहिलंय, जमीन गेली सारे गेले, आता काय राहिले माणूस संपलं. जागा बघत घ्यायची पण काय करावं.
जागा
ते मला दोन रुपये चहासाठी लांब त्याला पडत का मला
तुझा पाहुणा वारला ना वाटतंय आता.
पाहून वारला म्हणतो तो.
वारलं
वडील वारले ना त्याचे आता, वडील वारले ना.
हा,
वडील वारलं.
कोणाचे? पाच पाच
तेरा वाजता का? हा तेरा आहे.
दरवर्षी येत असतो सोळावा
सोळावा लग्न झाल्यावर. तेरा हजार बाबा
सोळावा येणार आहे आता वर्षभर पाच सहा महिने बाकी आहे अजून.
असं आहे का? तुला बोलिलं नाही का मग सोळाव्याला?
जायचं ना आपलं ते इथं हॉटेल बंद पडलं का ते दोनशे रुपयात जेवण ती हॉटेल
कोणतं कुठं ते हॉटेल आहे? हा ते बंद पडलं.
काय झालं कसं काय
पडलं मग
काय पडत नाही ती.
अय, अरे मी काय विचारतोय तुला, काय तू परत?
ते दिले आताड्या पाताड्याचे खायला
आताडे दिले त्याला खायला म्हणतोय तो. पाटील आताडे दिले म्हणतोय खायला त्या
हा, कोणी?
ते हॉटेल
हॉटेलवाल्याने.
असं आहे ना?
हा तुम्ही काय विचारता आणि तो काय उत्तर देतोय बघा.
आज तेव्हा आम्हाला गाव
आले तर आता चहा घेऊ आपण.
हे बाप आहे आमचा,
हा
असं बाप आहे
ए पाणी घे ना भरून आपल्याला पुढे.
त्याच्या मोतले गेलो मी.
त्यांना दाखव, त्यांच्या लक्षात येईल. ते तुमचे पाहुणे आहेत ना, दाखव ना त्यांना.
ते डोळ्या चमकत ना माझ्या
त्यांना ओ फोटो बघा त्या वडला, तुमच्या लक्षात येईल. दाखवा जा ना, त्यांच्या लय ओळख आहे. फोटो बघा, ते आधार कार्ड आहे.
आंध्र दाखव ती कॅमेरा दाखव ना, मी इकडे पाणी प्यायला गेलोय म्हणा आता इथे जातो.
तुझं नाही लागतोय बापाचं आधार कार्ड दाखव म्हणा.
बापा झाला का नाही माझ्याकडे.
आंध्रे, अरे इकडे दाखव ना मला, ते पाणी प्यायला गेलाय.
आहे का फोटो आहे? पाणी प्यायला गेलाय.
दोन नंबर बाटले पाहिजे होता त्यांनी.
असं आहे का?
चहा आलाय म्हणा.
चहा आलाय.
तुझा सासरा वारला ना आता?
हे पाणी प्यायला गेलाय
पाणी प्यायला गेलाय.
ते वारला आता काय वाराचं जास्त दिवस.
हा.
हा.
युट्यूबला चाललंय ते हिरो.
दे जाऊन दे, वीस रुपये द्या.
ह्यो चहावालाय.
का भरलीच नाही?
चहा बी पडायचा खाली झाला रे.
आंद्रे, दे त्याला वीस रुपये.
ए, झोपेत दगड नको घाली जात जाऊ.
चहा बी गेला असता खाली आता.
ला, काय बुवा, मोह मायातच माणसं आहेत लय.
आंद्रे, सुट्टी आहेत काही?
हा.
काय चहाला क्वालिटी आहे का?
सुट्टी आहे आहे ना.
ए, तू हॉटेल कुठे?
चहा लागतो मग आता.
वर आहे, वर आहे.
वर कुठं?
यायला पण लवकर यायला येत नाही हे त्याच्यापेक्षा.
लिंब टाका
चटणी बघितलं मंत्रीचा बोगा घेऊन घेऊन चाललो मी आज.
ए, जल्दी ना प्यायला जल कुठे?
काय रे आता?
हा.
अरे,
काय लय भंड झालीच नाही यार व्हिडिओ.
काय?
चालतात का म्हणून?
हा, चलत आहेत ना.
क्या बोला तूने?
चलतेत मस्त. पाणी दे.
काय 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 नाव?
एपी ब्लॉग चॅनल दे ना पाणी. पाणी घे ना आपल्याला.
बघतो थोडं मग इथं.
बघा ना, ए बर का, डॅ dash P dash V L O G S one M.
मग लिंक टाका, लिंक टाका, direct link टाका ना तुम्ही.
हा, टाकतो.
ए थांब रे, ए गुलिया, चहा प्यायचा का?
संध्याकाळ बघू ना आपण.
तिथं सांग ना, मिस्त्री चहा पितोय.
मिस्त्री चहा पितोय. आता लय गाडाला बघ माझा आईला.
बाप मेला मग सांग त्यांना.
बघायला जिवंत कसं होईल. हा, काय म्हणत होता?
बाप मेला पण जिवंत व्हाय ना परत असं म्हणलो.
हा. ओ बघा पाटील काय.
फक्त बाप नाही
अ, कोणतं गाव आहे बापाचं?
अरे
हा, हाजीपूर आहे, हाजीपूर.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
आणि याचं गाव आष्टी.
मला हे सोडलं करून.
कोणाच हाजापुरे ह्याच असतो.
याच्या बापाचं, याचं आष्टी.
आष्टी आष्टी गाव नाही माझं, माझं तिथे गाव आहे हाताची.
आज ते जन्म झाला काय?
राहायला आष्टी गाव मी.
अरे मग आज ते नाही आला एक असते होतं काय? बाप जे तिथलं ते यायची.
बापच मेला ना तो.
बापच मेलाय.
जाऊ तुम्ही.
हा. बा आई हाय बिचारी, आई चांगली आहे त्याची, भोळी आहे.
आहे असं ना. असं आहे ना.
येईल मी सकाळी उद्या जरा.
तो म्हणतो बाप भोळा, त्याच्यापेक्षा आजोबा भोळा आणि त्याच्यापेक्षा पंजोबा सगळ्यातच भोळा होता आणि त्याच्यात परत ह्यो भोळा आहे.
समजे बोळ येतं.
असं आहे ना.
सारे बोळत निघले आमचे.
इथून पुढं वंश ओळख बोलणार आहे तुम्ही.
नाही, वंश झालाय ना त्याचा तयार.
पोरगा झाला.
हम्म.
होय.
तिकडे आहे ते पोरगं.
मुलगा झालाय पण तो.